एका पोरानं फेसबुकवर स्टेटस टाकलं, शुक्र करो की मेरी कोई मुमताज नहीं, वरना हर गली में एक एक ताजमहल होता. त्यावर त्याच्या शेजाऱ्यांनी कमेंट केली, पहिले घरात लॅटरिन तर बनवून घे, सकाळी सकाळी अख्खा घर लोटा घेऊन माझ्या घरासमोरून उघड्यावर जातेत, ताजमहल बनवेन म्हणे. बायकोनं दुकानावर बोर्ड पाहिला, बनारसी साडी दहा, नायलॉन आठ, कॉटन पाच. बायकोनं नवऱ्याला पाचशे रुपये मागितले. बायको, मी तर बाई पन्नास साड्या घेते आता. नवरा, अगं ए अडाणी, नीट बघ, प्रेसची दुकान आहे ते, दे ते पैसे इकडं. घरातील लाईट गेल्यानंतर बाहेरच्या देशात ताबडतोब इलेक्ट्रिसिटी बोर्डला फोन लावला लावतात आणि आपल्या इथं पहिलं घराच्या बाहेर येऊन बघणार, फक्त आपलीच गेली की सगळ्यांचीच. डीपीमध्ये तर सगळेच भारी दिसतात, पण खरं सौंदर्य हे व्हिडिओ कॉल केल्यावरच कळतं. गावाकडचे लोक शहरात एका लग्नाला गेले. आत गेल्यावर इतके सारे सलाडचे प्रकार बघून लगेच बाहेर आले. बाहेर येऊन त्यातला एक म्हणाला, टाईम हाय, अजून भाजीच चिरत्यात. नवरा, कुठं गेली होतीस? बायको, रक्तदान करायला. नवरा, हे बरोबर नाही, माझं रक्त प्यायचं आणि बाहेर जाऊन विकायचं, शोभतंय का तुला? वडील, ऐक रे, संध्याकाळी मुलीकडचे येणार आहेत. मुलगा, मग मी काय करू नेमकं? तुम्ही सांगाल तसं करतो बाबा. वडील, त्यांच्यासमोर मोठ्या मोठ्या गोष्टी कर, ते इम्प्रेस झाले पाहिजे, कळलं का? मुलीकडचे येताच मुलानं तोंड उघडलं, बाबा जरा चावी द्या ना, आपलं विमान उन्हात उभं आहे, जरा आत घेतो, सावलीत लावतो. पम्या, लाईफ पार्टनरबद्दल काय अपेक्षा आहे गं तुझ्या? पिंकी, त्याचा मस्त बंगला असावा. पम्या, बरं. पिंकी, बँकमध्ये खूप पैसे असावेत. पम्या, बरं. पिंकी, त्याची फोर व्हीलर असावी. पम्या, बरं. पिंकी, तो एकटा असावा, म्हणजे आई बाप भाऊ बहीण नसावी. पम्या, अजून काही मॅडम? मुख्य म्हणजे तो समजूतदार असावा. पम्या, तो समजूतदार असल तर तुझ्याशी लग्न का करेल गं म्हशे?
नवरा तिच्या गरोदर बायकोला दवाखान्यात घेऊन जातो. तेवढ्यात एक माणूस विचारतो, तुमची बायको आहे काय? नवरा, हो. माणूस, प्रेग्नंट आहेत काय? नवरा चिडून, नाही नाही, कोण म्हणलं? तिनं तर फुटबॉल गिळलाय. प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. तीन उंदीर गप्पा मारत असतात. पहिला, मी विषारी गोळ्या आरामात चघळतो. दुसरा, मी पिंजऱ्यातील पनीर आरामात खाऊन बाहेर येतो. तिसरा लगेच उठतो आणि जायला लागतो. पहिला आणि दुसरा विचारतात, काय झालं, कुठं चालला? तिसरा, आलोच, मांजरीचा किस घेऊन येतो. बायको, अहो ऐकलं का, त्या शेजारच्या नेहाला गणितात नव्याण्णव गुण मिळाले. नवरा, अरे वा, फक्त एक गुण कसा गेला तिचा? बायको, तो आपल्या मुलाने मिळवला आहे. माझ्याकडे रात्री सांताक्लॉज आला आणि म्हणाला, माग तुला काय हवे आहे? मी म्हणालो, मला दुसरी बायको दे, सध्याची माझ्याबरोबर खूप भांडते. सांताक्लॉजने मला खूपच तुडवलं. मग मला समजले की माझी बायकोच सांताक्लॉज बनून आली होती. दरारा कसा पाहिजे? सुतळी बॉम्बसारखा. वाजला तर ठीक, नाहीतर पेटला की नाही हे जवळ जाऊन बघायला पण जाम फाटते. प्लीज माझ्या या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मला असेच नवीन नवीन jokes तुमच्यासाठी आणण्यामध्ये खूप आनंद होईल. धन्यवाद.